शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून माणिकभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं उद्घाटन पैठणी राष्ट्रपती पैठणी पुरस्कार प्राप्त शांतीलाल भांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांनी रक्तदान शिबिरात शिबिर घेऊन रक्तदान करावे असं आवाहन शांतीलाल भांडगे यांनी केलं आहे.
आमचे लाडके नेते श्री माणिकराव शिंदे यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजन केलेलं आहे. माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी रक्तदान करावं आणि अशी शिबिरं वाढदिवसानिमित्त किंवा कोणत्याही समारंभात आयोजन करून जो रक्तपुरवठा आपल्याला आता कमी पडतो आहे तो भरून निघेल आणि भविष्यामध्ये आपल्याला आपली रक्तदानाची चिंता मिटेल, एवढं मी आग्रहाने विनंती करून सांगतो.